रात्र अजून संपली नव्हती, उजाडायचं बाकी होतं, पण बीडच्या अर्धमसला गावात एक भीषण आवाज घुमला. मशिदीत स्फोट झाला. लोकांना काही कळायच्या आत गावात धावपळ सुरू झाली. ईद अगदी दुसऱ्याच दिवशी होती. त्याच वेळी हा स्फोट काहीतरी भयंकर कट असणार हे मात्र नक्की होतं. पण काय, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. हा स्फोट कसा घडवला गेला पाहूयात. हा काही अचानक झालेला स्फोट नव्हता, हे व्यवस्थित प्लॅनिंग करून घडवलं गेलं होतं. आरोपींनी मशिदीच्या मागच्या बाजूने आत प्रवेश केला. तिथं जिलेटिनच्या कांड्या ठेवण्यात आल्या. त्या ठेवल्यानंतर आरोपी तिथून पसार झाले आणि काही क्षणातच भयंकर स्फोट झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण मशिदीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एका सणाच्या आदल्या दिवशी असा प्रकार घडतो म्हणजे काहीतरी मोठा डाव असणार हे नक्कीच. स्फोटाच्या काही तास आधी आरोपींनी एक व्हिडिओ शूट केला. त्यात आरोपींनी हातात जिलेटिनच्या कांड्या घेतल्या होत्या, सिगारेट ओढत स्टाईल मारत होते. स्फोट घडवायच्या आधीच हे सगळं सोशल मीडियावर टाकण्याची तयारी होती. या प्रकरणानंतर बीड पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. स्फोट होताच बीड पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि काही तासातच दोन आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये विजयराम गव्हाणे आणि श्रीराम अशोक सगडे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. या स्फोटाचा दहशतवाद्यांशी काही संबंध आहे का, याचीही चौकशी सुरू झाली. महाराष्ट्र एटीएस या प्रकरणात उतरले. म्हणजेच या स्फोटाच्या मुळाशी नेमकं काय आहे हे शोधण्याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. स्फोटामागे कोणाचा हात आहे का, याला कोणतं संघटनात्मक पाठबळ आहे का, हे आरोपी स्वतःच्या मनाने वागत होते की कोणी त्यांना हाताशी घेतलं होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून अनुत्तरित आहे. हे केवळ वैयक्तिक कुरघोडीचं प्रकरण आहे की मोठ्या कटाचा भाग? यामागे कोणाचं आर्थिक, सामाजिक किंवा राजकीय अजेंडा आहे का? या प्रकरणात अजून कोणी सामील आहे का, हे सर्व जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहितेअंतर्गत समाजात तेढ निर्माण करणे, कट रचणे, जातीवाचक शिवीगाळ, स्फोट घडविणे, धार्मिक भावना दुखावणे असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतंय? हे प्रकरण अजून पुढे कसं वळतंय, कोणती नवी माहिती बाहेर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते या प्रकरणात नेमकं काय असू शकतं हे मला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.